काय करायचं या मुलाचं तेच कळत नाही. एखादी गोष्ट करू नकोस बोललो तर मुद्दाम करणार. काय करू काहीच समजत नाही. एकुलता एक मुलगा, तो पण लाडात वाढलेला, त्याचे हे परिणाम. साल्याला तेव्हा शेकून काढला असताना तर खूप बरं झालं असतं. बघू तरी तो बैल आहे कुठे. बैलासारखं खाका खायचं आणि निस्त लोलायचं, मग सुटणार नाही तर काय होणार? बघू तरी आहे कुठे तो. त्या बैलाला बघून कोण बोलेल का हा बैल माझा मुलगा आहे? हॅलो विकी, कुठे आहेस रे बैला?
बाबा, तुम्हाला मी किती वेळा सांगितलं बाबा, मला बैल बोलू नका म्हणून.
मग काय बोलू, रेडा?
बाबा,
ठीक आहे, घरी लवकर ये.
बाबा, मी गाडी घेतल्याशिवाय घरी येणार नाही.
विकी, तू माझं का ऐकत नाहीस आणि तू असा का वागतोस? आणि हे सारं वैभव माझ्या वाड वडिलांची पुण्याई, आणि यापुढे तुला सांभाळायचं आहे.
बाबा, आता जमाना बदललाय आणि माझा निर्णय पक्का झालाय. बाबा, आता ही तुमची आहे ना ही पिढी पिढी तर बंद करा बाबा. माझे पण काय स्वप्न आहेत, माझे पण काय विचार आहेत. अहो, आता आपले बाबा वाढ वडील केव्हाच गेलेत. आता मी आहे, मी तुमचा मुलगा. ठेवतो फोन मी.
अरे पण hello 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 Vicky, Vicky. Phone cut केला. काय करायचं या मुलाचं तेच कळत नाही. या आजच्या पिढीला काम करायला नको, मेहनत करायला नको, फक्त कडक इस्त्रीचे कपडे घालायचे, थोबडाला पोरींसारखी पावडर लावायची आणि कपड्यावरती अत्तर मारायचं, गावभर सोडलेल्या ढोरांवानी हिंडायचं. आमच्या वेळी आमच्या आई वडिलांनी हाक मारला की आम्ही ताबडतोब मागे फिरायचो, थोड्या मोठ्यांचा आदर सन्मान करायचो. आणि आत्ताची पिढी आम्हाला दमदाटी करते आणि वर बोलते, ओ बाबा तुम्ही गप्पा बसा, तुम्हाला काय कळतंय, आणि मुद्दाम पुढे निघून जाणार. काय करायचं तेच कळत नाही.
अरे यार, हा विकी राहिला कुठे? अरे गाडी घ्यायला येणार होता ना, एवढा यायला पाहिजे होता. हा येतोय की नाही का विसरला? जाऊ दे, थोडा वेळ बघतो येतो काय, नाही तर जातो.
हे धनंजय, अरे ये ना लवकर.
कशाला एवढी पितो रे? अरे पडशील ना.
Don't worry, नाही पडणार मी, तू घाबरूच नको.
आला वाटतं, आला. का रे, किती उशीर? तुला गाडी पाहिजे होती ना?
सॉरी मित्रा, जरा बाहेर गेलो होतो रे मी.
अच्छा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे गाडी पण याच्यावर बघ मी प्रेस म्हणून लिहिलेलं आहे. आणि तुला गाडी नको असेल ना, आजच्या दिवसात मला परत आणून द्या.
ठीक आहे मित्रा.
ठीक आहे चल.
येस, शेवटी मी गाडी घेतलीच. येस, बाबा आता खूप खुश होणार माझ्या. येस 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 येस, मी गाडी घेतली बाबा, मी शेवटी घेतलीच गाडी.
का रे, गाडी का अशी चालवतोय? बसून चालव ना.
अरे त्यात एवढं घाबरायचं कारण काय आहे? अरे आता मी शिकणार गाडी चालवायला मित्रा.
आत्ता शिकणार. ठीक आहे जा.
चल मी येतो,
विचारलं काय?
तू गप्पस का ना एवढ्या.
गाडी घेतली मग दोस्ताला विसरला.
अरे धन्या, तुला नीट चालता येत नाही हा रस्त्यावरती, तू चालवणार आहे गाडी बेवड्या.
ओके ओके मित्रा, ओके
चल धनंजय, तू हो पुढे, आलोच मी.
ओके, पण तू लवकर ये.
हा येतो मी, जातो.
ತನ್ನನ್ನ ತನ್ನೇನ ತನ ತನ್ನನ ತನ್ನನ ತನ್ನೇನ ತನ್ನನ್ನ ತನ್ನೇನ ತನ ತನ್ನನ ತನ್ನನ ತನ್ನೇನ.
तुवेच म्हणून.
तन्नना तन्नेना तन तन्नन.
अरे सुभाष, कोण कोण रे हा? काय झालं याला?
कोणाला? ह्याला?
हा हा काय बेवड्या?
अरे आता बेवडा आहे. ए बेवड्या,
ए, कोण बोलला रे बेवडा?
अरे मी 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 बोललो बेवड्या. अरे बे- अरे बेवड्याला बेवडा नाही बोलणार तर काय बोलणार?
कोणाला बोललो बेवडा?
अरे बेवड्या जरा सांभाळून चाल.
बाबा तुम्ही बोलला मला बेवडा.
हा हा मी बोललो मी बोललो. अरे बेवड्या, बेवड्याला बेवडा नाही बोलणार तर अरे काय बोलू सांग? कसा लटपटतोय बघ. तू स्वतः पडशील तो पडशील नाही आम्हालाही पाडशील.
माझ्या हात पकडलं, मी सोडू काय तुम्हाला?
भाई, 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 अरे भाई.
काही गरज नाही, आम्ही जातो.
अरे एवढी कशाला पियायची?
काही गरज नाही, आम्ही जातो. पण झेपत नाही तेवढी पिता कशाला?
सॉरी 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 बाबा, सॉरी.
चल जा आता सर, सॉरी बोलतोय, चल निघ.
मी जातो पण हा रस्ता गोल गोल फिरतोय.
काय रस्ता गोल गोल फिरतोय?
रस्ता बरोबर फिरतोय.
हा, ह्याला मी काय करू? जरा ह्याला सांगा ना, जरा ह्याला थांबवा ना.
चल जा निघ आता.
अरे नीट जा, नाही तर परत ते गटारात पडशील.
ते मला चालायला देत नाही.
अरे आता तरी सरळ जा, सरळ जा, परत पडू नको.
ए तू आता जा सर. हा चल जा तू.
जा जा जा, सरळ जा, सरळ जा.
तन्नना तन्नेना तन तन्नन तन्नन तन.
अरे धनंजय, अजून तू इथेच आहेस? मला वाटलं तू घरी पोचला असशील. चल धनंजय. अरे काय बेवड्या, चल.
Okay okay okay,
ओ काका, बाजूला व्हा, आम्हाला जाऊ द्या. पुढे आम्हाला जाऊ द्या.
sorry sorry sorry,
bus bus Dhananjay bus.
thank you thank you thank you.
अरे उठ उठ, अरे उठ ना.
हे काय आहे? एकदा बोल बोलतो बस, एकदा बोलतो उठ.
अरे बस म्हणजे खाली बस नाही.
मग कुठे बसू?
अरे बस म्हणजे थांब, पुढे जाऊ नकोस. उठ.
काल
धनंजय, आता माझ्या घरी जा आणि बाबांना सांग आरतीला घेऊन लवकर या.
हम्म Okay okay.
अरे धनंजय, इकडे कुठे? अरे बेवड्या, इकडे जा तिकडे.
ओके ओके, जातो जातो.
जा लवकर. काय सांगशील तू?
आरतीला घेऊन या.
हो जा पटकन सांग.
जातो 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 जातो. बाबा, ओ बाबा, बाबा,
काय आहे काय आहे?
आरतीला घेऊन या.
आरतीला घेऊन या.
हा, आरतीला बाहेर घेऊन या.
ही काय भानगड आहे? कोण आरती? इथे कोणी आरती राहत नाही.
आरती राहत नाही मग कुठे राहतात?
मला माहिती नाही.
Okay okay.
काय झालं? काय बोलले बाबा?
बाबा बोलला इथं कोण आरती बिरती राहत नाही.
अरे वेड्या माणसा, आरती नावाची कोण मुलगी नाहीये. आपल्याला ह्या गाडीची पूजा करायची आहे, म्हणून तुला बोललो आरती घेऊन ये.
असं काय
कळलं काय? जा आता लवकर.
पहिला सांगायचं ना, फुकट माझा वेळ घालवलं.
मी तुझा वेळ फुकट घालवला.
मग काय,
अरे जा लवकर आता घेऊन ये. जा ना लवकर,
जातोय जातोय जातोय. हा रस्ता बघ ना, गोल गोल फिरतोय,
जा ना लवकर. काय बघतोय तू?
हा गोल गोल फिरतोय.
जा.
बाबा बाबा,
काय आहे?
त्या आरतीला घेऊन या बाहेर.
तुझ्या आता अशी कानाखाली मारीन ना, तुला सर्व का आरती दिसेल. चल निघ इथून.
बाबा तो आरती नाही, पूजा पूजा पूजा.
तुझ्या आता थांब, तुझ्या आता निघ इथून.
बाबा तुम्ही मला मारलं का?
हो मारलं.
मारलं बाबा
तू दारू पिलाय म्हणून मारलं तुला. तुझ्यासारख्या ना उलटा टाकून खालून मिरची धुरी दिली पाहिजे.
का?
का तू दारू पिऊन आलास ना?
बाबा हा थप्पड तुम्ही ना अगोदर मारलं असतं ना, मी या दारू नाही पिलं असतं. मला तुमच्या अजिबात राग नाही आला बाबा, उलट मला खूप बरं वाटलं बाबा. कोणतरी काळजीपोटी मला मारला.
काय?
हो बाबा, मी अनाथ आहे ना, माझ्या कोणी नाही ना बाबा. आजपासून मी दारू सोडली बाबा, सोडली, मी नाही पिणार.
मी असताना तू आणत नाहीयेस. उठ.
हो बाबा.
अरे किती उशीर, हा येतोय की नाही? हे धनंजय, हे बेवड्या, ये ना लवकर.
बघा ना बाबा, ते मला बेवडा बोलतोय तो.
तू घाबरू नकोस, चल बघू ते. विकी, तू तुझं खरं केलंस. अरे काय गरज होती ही जुनी गाडी घ्यायची? आणि तुला तर गाडी चालवता येत नाही तरी तू गाडी घेतलीस.
बाबा तुमचं भाषण जरा हे बंद करा हो बाबा. बघा तेव्हा तुमचं हेच असतं, हे करू नको ते करू नको. काय चाललं का तुमचं? जा तुम्ही आतली घेऊन द्या, जावा. आता तुमचा जमाना गेला बाबा, आता माझा जमाना आहे.
झाला? हा, जरा हळू बोल विकी, बाबा आहे तुझ्या.
हे तू कोण बेवड्या, चल निघ इथून.
विकी खबरदार, त्याला काय बोलशील तर.
हो कोण आहे तुमचा हा?
मुलगा आहे माझा मुलगा, समजला?
वा वा बाबा, मारलं पाहिजे तुम्हाला. जा आजचे झाड घेऊन या, जा.
तुझ्या तर तू तर लय मोठा झालास.
हा जा.
महाराज मला माफ करा, महाराज मला माफ करा, माझी फार मोठी चूक झाली महाराज, मला माफ करा. तुम्ही आमच्या वाडवडिलांपासून आम्हाला खूप काय दिलं आहे महाराज, खूप काय दिलं आहे. आणि माझ्या वाडवडिलांपासून खूप सांभाळून ठेवलंय महाराज, सांभाळून ठेवलंय. पण मी नालायक माणूस ते सांभाळू शकलो नाही महाराज, सांभाळू शकलो नाही. या आताच्या नवीन पिढीने अर्थात माझ्या मुलाने तुम्ही दिली लाख मोलाची भेट आणि हे सारं वैभव नकली आश्रमासाठी विकून टाकलं महाराज, विकून टाकलं. मी तुमचा अपराधी आहे महाराज, मी तुमचा अपराधी आहे. मला तुम्हाला तोंड दाखवायला लाज वाटते महाराज, लाज वाटते महाराज, मला माफ करा. बाबा बाबा बाबा, मला चुकलं बाबा, मला माफ करा बाबा, मला चुकलं बाबा. मी असं वागायला होतं बाबा, असं वागायचं नाही होतं बाबा. माझ्या हातून फार मोठी चुकी झाली बाबा. मला नको बाबा, मला यश नको बाबा. मला तुम्ही हवे बाबा. मी आपली वाडवडिलांची परंपरा बाबा, मी कधी मोडणार नाही बाबा, मला माफ करा बाबा. बाबा तू हे खरं बोलतोयस ना?
हो बाबा, हे मी खरं बोलतोय बाबा, खरं बोलतोय बाबा. चुकलं माझं बाबा, चुकलं बाबा, चुकलं बाबा, माझं माफ करा बाबा मला.
बाबा, ती गाडी मी परत देऊन येईल बाबा.
अरे पण ती गाडी परत घेईल का तो?
घे बाबा, मी अजून त्याला पैसे नाही दिलेत बाबा त्याला मी, तर गाडी घेईल परत तो.
ठीक आहे,
देऊन त्याला मी येतो बाबा गाडी.
ये.
धनंजय, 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 आपण ती गाडी परत देऊन येऊया. चल धनंजय, आलोच मी बाबा.